भागवत एकादशीच्या शुभमुहूर्तावर यादवराव दोधु गांगुर्डे परिवाराकडून गोपाळकृष्ण मंदिरास चांदीचे मुकुटदान. प्रतापपूर, तालुका साक्री. भागवत एकादशीच्या शुभमुहूर्तावर साक्री तालुक्यातील प्रतापपूर ग्रामस्थाच्या साक्षीने भगवान गोपाळकृष्ण यांच्या पवित्र मूर्तीला चांदीचा मुकुट बसवण्याचा दिव्य सोहळा संपन्न झाला. या मुकुटाचे दान यादवराव दोधु गांगुर्डे परिवाराकडून करण्यात आले. रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता गावातून भगवान गोपाळकृष्ण आणि चांदीचा मुकुट याची पालखी भजनी मंडळाच्या गजरात आणि भक्तिगीताच्या मिरवणुकीत सुरुवात झाली. भक्तिमय वातावरणात ही पालखी मिरवणूक मंदिरात पोहोचली आणि विधिवत पूजाविधी करून भगवान गोपाळकृष्ण यांच्या माथ्यावर चांदीचा मुकुट ठेवण्यात आला. यानंतर उपस्थित भाविकांसाठी फराळ वाटप तसेच भजन कीर्तन आणि हरिनाम सह कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी प्रतापपूरसह परिसरातील अनेक गावातील भाविकांनी कुटुंबासह उपस्थित राहून या सोहळ्याचा लाभ घेतला. या मंगलप्रसंगी चांदीचा मुकुट दान देणारे यादवराव दोधु गांगुर्डे, सुभाष दोधु गांगुर्डे, राजेंद्र दोधु गांगुर्डे, गांगुर्डे परिवार यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी भजनी मंडळ, गोपाळकृष्ण मित्र मंडळ आणि समस्त प्रतापपूर ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. गावात भक्तीचा उत्साह, सर्वत्र गोपाळकृष्ण जय जयकार अशा भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला.
चला बसा, कोण बसता? भगवान की जय. हात जोडा, नमस्कार करा. शांताकारं भुजगशयना. एकदम म्हणजे ड्रेस बिस खूप
अजून ते डायमंड लागेल नाही तेवढा माहिती.
दादा, मूर्ती बाबाच्या पुढे ठेवा. खाली हा. नमस्कार करोमि. पूजा करा दोघांनी. नाही, पूजा करू. भगवान की जय. आता ओम किरण.
अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करेन आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करेन आरती. पिवळा पितांबर तुला नेसावेन, पिवळा चालो हे घालेन वरते. अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करेन आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करेन आरती. संगीत काट शमे हे वाट, ज्ञान घोष हे घालेन वरते. अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करेन आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करेन आरती. संगीत काट शमे हे वाट, ज्ञान घोष हे घालेन वरते. अरे माझ्या गोपाल कृष्णा, तुला मी करेन आरती. अरे माझ्या गोपाल.
गोपालकृष्णाच्या गाभाऱ्यामध्ये उपस्थित असलेले सर्व गोपालकृष्णाचे भक्त, या ठिकाणी विशेष करून कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं काही मान्यवर पाहुणे या ठिकाणी आलेले आहेत. कासारे येथील गटनेते तथा आदरणीय आबासाहेब सचिनजी देसले, कासारे ग्रामपालिकेचे माजी सरपंच आदरणीय या गावातील सर्व गोपाल कृष्णाचे भक्त, या ठिकाणी कार्तिकी एकादशीच्या दिवशी एक अतिशय शुभ असा संकेत आहे. या गोपालकृष्ण मंदिराच्या संदर्भात जवळपास पाचशे वर्षापूर्वी गोपालकृष्णाचं या ठिकाणी आपण या गावातील आपल्या पूर्वजांनी या मंदिराची स्थापना केलेली आहे. या मंदिराच्या संदर्भात एक अतिशय पंढरपूरचा विठ्ठल आणि या विठ्ठलाची प्रतिकृती म्हणून आपण गोपालकृष्णाकडे पाहत असतो. गोपालकृष्णाच्या चरणी जेव्हा आपण नतमस्तक होतो, आपल्या गावाचं एक वैभव आहे. या गावाला कुठल्याही प्रकारचं जे काही संकट असेल त्या संकटातून मुक्त करण्याचं काम गोपालकृष्णाच्या माध्यमातून होत असतं. आणि एक अतिशय जागृत असं देवस्थान, अतिशय जागृत असलेल्या या देवस्थानाने आजपर्यंत आपल्या पूर्वजांपासून तर आताच्या पिढीपर्यंत एक अतिशय या गावाचा सांभाळ केलेला आहे. अशा या शुभ दिवशी या गांगुर्डे परिवारातील एक अतिशय दातृत्वाची भावना ज्यांच्या मनामध्ये होती, अनेक दिवसापासून त्यांच्या मनामध्ये विचार होता, या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि त्यानंतर या गांगुर्डे परिवारातील आदरणीय.
राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम. सुंदर ते ध्यान विटेवरी, तुळसी हार गळा पीतांबर, मकुट लेखन मुनी, राम म्हणे माझे सर्व सुख. तुळसी हार गळा वाट पीतांबर, वाचे हरिमुखाक्षण, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. ज्ञानदेव मुनी व्यासाचे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. प्रभू जाणते श्री कारण, तुझी अवमेंदा गे अनंता. हरी आत्मा शिव ज्ञानदेवा पाठवले आवे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. निर्गुण सार निर्गुण हे सार, सगुण निर्गुण गुणाचे अगुण, अव्यक्त निराकार. ज्ञानदेवा जाणी रामकृष्ण म्हणे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती. कैसे.